आहोत. महर्षी अष्टावक्रांना राजा जनकने तीन प्रश्न विचारले होते. महर्षी अष्टावक्रांना राजा जनकने तीन प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न होता, कसं मिळेल ज्ञान, कसं होईल ज्ञान. दुसरा प्रश्न होता, कसं प्राप्त होईल वैराग्य. आणि तिसरा प्रश्न होता, कशी मिळेल मुक्ती. त्या तीन प्रश्नापैकी आजचा एक प्रश्न, कशी मिळेल मुक्ती. राजा जनकनी महर्षी अष्टावक्रांना हे विचारला प्रश्न विचारला होता. त्यांना सत्य जाणून घ्यायचं होतं. राजा जनकला सत्य जाणून घ्यायचं होतं, म्हणून महर्षी अष्टावक्राकडून त्यांनी ज्ञान घेतलं आणि तीन प्रश्न विचारले होते. तीन प्रश्न विचारल्यानंतर महर्षी अष्टावक्रांनी त्यांना टोटल खुलासा खुलासा केला. सत्य सत्य काय आहे, सत्य काय आहे याचा खुलासा केला आणि पूर्ण अष्टावक्र गीता त्यांना सांगितली. कोणी अष्टावक्र संहिता म्हणून, कोणी अष्टावक्र गीता म्हणून, दोन्हीही एकच गोष्ट. तुम्ही अष्टावक्र गीता म्हणा किंवा अष्टावक्र संहिता म्हणा, त्यांनी काही फरक पडत नाही. तर अष्टावक्र गीता म्हणू आपण इथे. अष्टावक्र गीता, अष्टा महर्षी अष्टावक्राने राजा जनकला अष्टावक्र गीता सांगितली सांगितली. त्या तीन प्रश्नाचा खुलासा करण्यासाठी ज्ञान, वैराग्य आणि मुक्ती, त्यापैकी एक शब्द मुक्ती. त्या मुक्ती शब्दाचा अर्थ आपण आज समजून घेणार आहोत. आता मुक्ती, माणूस माणसाला मुक्ती पाहिजे होतं. मुक्त छंद, मुक्त, एकदम मुक्त जीवन जगायचं असतं माणसाला, आणि त्याला मुक्ती मिळत नाही, मुक्त जगता येत नाही. काय का बरं का मुक्त जगता येत नाही? काय अडचण काय आहे मुक्त जगण्यात? मुक्त जगण्यात अडचण आहे बंधनाची. मुक्त जगण्यात अडचण आहे बंधनाची, आणि जे बंधनं आहेत म्हणून मुक्ती नाही. मुक्ती का नाही? माणूस मुक्तच आहे. जे आत्मतत्व आहे, या शरीरामध्ये आत्मा आहे, ते बघा, ते अनंत काळापासून अनंत काळापर्यंत त्यांनी मुक्त येते आणि त्याच्याशिवाय तर माणूस नाही. हा पदार्थाचा माणूस येतो जातो, पण ते आत्म आत्मतत्व कायम आहे. अनंत अनंत काळापासून अनंत काळापर्यंत ते चालत आहे. तिथं त्याला काही मरण नाही, त्या आत्मतत्वाला काही मरण नाही इथे ह्या बॉडीला. आणि बंधनं बी कुठे येतं? आत्मतत्व बंधनं बाळगत नाही. आत्मतत्व आत्मस्वभावात आपण राहत नाही म्हणून आपल्याला बंधनं आहेत. आत्मा आपण जाणूनच घेत नाही म्हणून बंधनं आहेत. आणि मुक्ती का नाही? बंधनं आहेत म्हणून मुक्ती नाही. बंधनं आहेत म्हणून मुक्ती नाही ना. बंधन आहेत आपल्याला, कायद्याचे बंधनं आहेत, समाजाचे बंधनं आहेत, घरातल्याचे बंधनं आहेत, नातेवाईकाचे बंधनं आहेत, मित्राचे बंधनं आहेत. टोटल टोटल गोष्टी. रात्र रात्र आहे, दिवस आहे, ऊन आहे, वारा आहे, पाऊस आहे, आणि सगळ्या गोष्टीचे बंधनं आहेत आपल्याला. बंध पण या काही बंधनं आपण मुद्दाम होऊन आपण होऊन तयार केलेले आहेत. त्या बंधनापासून मुक्ती मिळाल्यानंतर माणूस मुक्तच आहे. महर्षी अष्टावक्र राजा जनकला सांगतात, माणूस मुक्तच आहे, तू मुक्तच आहेस, फक्त तुला समजत नाही म्हणून तू मुक्त नाहीस. तू कशापासून मुक्त आहेस? आता मग त्यांनी काही काही गोष्टी सांगितल्या. अहंकार, आता तुला तुला तू असल्याचा अहंकार आहे, तुला तू असल्याचा अहंकार आहे, पण तू तुला तू समजतोस.
जो तू आहे सूक्ष्म शरीर आणि हे स्थूल शरीर, स्थूल शरीराला तू काय करतो, मी समजतो, त्याचा अहंकार बाळगतो आणि या स्थूल शरीरालाच मी समजून आत्म्याला तर विसरूनच जातो. या स्थूल शरीराला मी समजून मग मला गरिबी का, श्रीमंती का, पद नाही, प्रतिष्ठा नाही, कम उच्चच का, अज्ञानीच का, ज्ञानीच का, अशा सगळ्या गोष्टीमध्ये गोष्टीचा अहंकार येतो. मी इथंच का नाही, मी तिथंच का, मी पदावरच का नाही, मलाच प्रतिष्ठा का नाही, माझ्याकडेच पैसा का नाही, अशा अनेक तक्रारी सुरू करतो मीच्या लेवलवर, या बॉडीच्या लेवलवर. आणि महर्षी अष्टावक्र म्हणतात तू तो आहे, तू आत्मा आहेस, तू हे स्थूल शरीर नाहीस, हे तू विसरतो आणि बंधनात अडकून घेतो. मग मा माझं घर, माझी प्रॉपर्टी, माझा पद, माझी प्रतिष्ठा, हे सगळं मी मी मीपणाने काय होतं, हे अहंकाराचा भाग आहे. हा अहंकाराचा भाग असल्यामुळं मी ह्या स्थूल शरीरालाच तो मी समजून हे सगळ्या गोष्टी भौतिक जगतातल्या करत असतो. तो आत्म्याकडे कधी शिरतच नाही. हा अहंकार त्याला आडवा येतो मुक्त होण्यासाठी. आता दुसरी गोष्ट काय आहे, दुसरी दुसरी गोष्ट आहे भय. दुसरी गोष्ट काय आहे, भय. आता भय कशाचं आहे? प्रत्येक माणसाला, माणूस मुक्त नाही, भयाने ग्रस्त आहे. भयाने टोटल लोक, पूर्ण या सृष्टीमधले टोटल लोक भयाने ग्रस्त आहेत. प्राणी भयाने ग्रस्त नाहीत, पक्षी भयाने ग्रस्त नाहीत, वृक्ष भयाने ग्रस्त नाहीत, कुठलीही गोष्ट भयाने ग्रस्त नाही. माणूस सोडला तर इथं भय कुणाला नाही. आणि माणसात, प्रत्येक माणसात भय आहे. शूर असो, वीर असो, साधा असो, कोणी असो, प्रत्येक माणसाला भय आहे. फक्त काही काही डेअरिंग करणारे लोक तसेच भया भयाला न जुमानता तसेच पुढे जातात आणि काही गोष्ट काही लोक भयाला घेऊन बसतात आणि त्याच्या अधोगती, त्याची प्रगती थांबते, अधोगती होते भयाला घाबरून थांबल्यानंतर. आणि ज्यांनी जो भयाला घाबरत नाही आणि तसाच धड तसाच भयग्रस्त न होता तसाच खंबीरपणे चालत राहतो, तो प्रगती करतो. पण तरीही हे भय हे सुद्धा एक मुक्तीसाठी बंधन आहे. ए मृत्यू येईल तेव्हा येईल, बघू. त्याच्यामुळं त्याच्यामुळं डोक्यात काही विषय घेऊन बसायचं, ते भय घेऊन बसायचं, जे खुलं लाईफ जगायचं, जे एकदम स्वच्छंदी लाईफ जगायचं, ते भयापोटी जगता येत नाही. तेही एक बंधन आहे या जगण्याला, या मुक्तीला. मुक्त माणूस का जगत नाही? पहिला जगत नाही मीपणामुळं, दुसरा जगत नाही भयामुळं. आता तिसरा बघा तुम्ही, तिसरा आहे मोह. इथं त्याला भौतिक जगतातल्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक गोष्ट त्याला पाहिजे असते, प्रत्येक गोष्ट त्याला पाहिजे असते. आणि ही का नाही भेटली, ती का नाही भेटली, बंगलाच का नाही, गाडीच का नाही, धन का नाही, दौलत का नाही, पैसा का नाही, जमीन का नाही, जायदाद का नाही, या सगळ्या गोष्टीचा त्याला मोह. सगळ्या गोष्टी मला मला उपभोगता आल्या पाहिजेत. गाडी असली पाहिजे, बंगला असला पाहिजे, सुंदरी असली पाहिजे, पैसा असला पाहिजे, धन दौलत सगळंच असलं पाहिजे. हा सगळा मनात मोह.
असतो आणि म्हणून सुद्धा स्वच्छंदी जगता येत नाही. हे करू का, ते करू का, ते करू का, हे पाहिजे ते पाहिजे, याच्यामुळं माणूस मुक्तीत किंवा स्वच्छंदी जगू शकत नाही. हे सुद्धा त्याला स्वच्छंदी जगायला किंवा मुक्तीत जगायला अडचण आणतो मोह सुद्धा. पुढे बघा, आता इच्छा. आता माणसाच्या मनात एवढ्या मोठ्या इच्छा आहेत, एवढ्या इच्छा आहेत की माणूस एखादा ग्रह सरपंच झाला ना त्याला पंतप्रधान व्हायचंय. साधा सरपंच झाला तर त्याला पंतप्रधान व्हायचंय, सरपंचावर थांबत नाही. जोपर्यंत सरपंच होत नाही तोपर्यंत सरपंच व्हायचं असतं, पण सरपंच झाल्यावर त्याला पंतप्रधान व्हायचं असतं. अशा त्या इच्छा इच्छा थांबत नाहीत आणि इच्छा थांबत नाही, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे आणि फक्त मिळूस तर दम. ज्या दिवशी जी गोष्ट पाहिजे असते त्या दिवशी मिळाली की तिचं महत्त्व त्या दिवशी संपतं, त्याला दुसरी पाहिजे असते, त्याला पुढची गोष्ट पाहिजे असते. म्हणून ही इच्छा इच्छा माणसाला जगू देत नाहीत, मुक्तीत जगू देत नाहीत. माणूस मुक्त आहे असं त्याला वाटतच नाही. कशात तरी तो अडकलाय, कुठल्या तरी बंधनात अडकलाय, कुठले तरी बंधन त्याला मुक्ती मुक्तीकडे जाऊच देत नाहीत. कुठेतरी बंधन त्याला भौतिक जगतात वाढतात बाहेर आणि माणूस या इच्छेनी, मोहनी, मायानी, मीपणानी, भयानी त्रस्त होतो आणि त्रस्त होतो. मग पुन्हा जसे मह महर्षी अष्टावक्राकडे राजा जनक गेले, तो तर सम्राट होता, राजा तर सम्राट, पण तरीही मग कसं होईल ज्ञान, कसं प्राप्त होईल वैराग्य आणि कशी मिळेल मुक्ती, हे विचारायला कुठे गेले, ज्ञान समजून घ्यायला कुठे गेले? महर्षी अष्टावक्राकडे. ह्याच्यामुळं ह्या बंधनं जी आहेत भौतिक जगतातले ते आपल्याला मुक्ती मुक्तीत राहू देत नाहीत, ते आपल्याला मुक्तपणे जगू देत नाहीत आणि ते बंधनच मुक्तपणे जगण्याला अडचण आणतात. आता पुढचा बघा, क्रोध. आता ह्या भौतिक जगतातल्या सर्व गोष्टी आपल्याला पाहिजेत, टोटल गोष्टी आपल्याला पाहिजेत, एकही गोष्ट आपल्याला सोडायची नाही, प्रत्येक गोष्ट भोगायला भेटली पाहिजे अशी आपली इच्छा आहे. पण हे भेटणं इतकं शक्य आहे का? शक्य आहे का? बंधन आहेत त्याला, त्याला बंधन येतं. जास्त प्रॉपर्टी पण ठेवता येत नाही, कायदा पण तोडता येत नाही, समाजाची भीती आहे, मृत्यूची भीती आहे, सगळ्या गोष्टीची अडचणीची भीती आहे, पदाची भीती आहे, प्रतिष्ठेची भीती आहे, सगळ्याची भीती आहे, सगळ्याला भीती आहे. भीती विना काही नाही. इथं मर्यादा आहेत, बंधनं आहेत, इथं एवढे बंधनं आहेत, त्या बंधनामुळं माणसाला मुक्त जगता येत नाही आणि माणूस फरफटत जातो. म्हणून महर्षी अष्टावक्रांना राजा जनक राजा जनक विचारतात, कसं होईल ज्ञान, कशी प्राप्त होईल वैराग्य आणि कशी मिळेल मुक्ती, हे तीन प्रश्न विचारतात. तर मग महर्षी अष्टावक्र सांगतात की बाळा, तू मुक्तच आहेस, तू मुक्तच आहेस, फक्त तू तुझा मीपणा सोड, तू तुझं भय सोड, तू तुझा मोह सोड, तू तुझा इच्छा सोड आणि तू तुझा क्रोध सोड. हे जर सर्व सोडलंस तर तू मुक्तच आहेस, तू मुक्तच आहेस. तू फक्त बंधनात अडकलास, तू फक्त बंधनात अडकलास म्हणून तुला तू मुक्त वाटत नाहीस, पण तसा तू मुक्तच आहेस. ह्या सगळ्या गोष्टी सोड, तू मुक्तच आहेस. या गोष्टीचा तू त्या विषयासारखा त्याग कर. महर्षी अष्टावक्र जनकला सांगता, तू या गोष्टीचा, अहंकाराचा, क्रोधचा, मोहाचा, मायाचा, या गोष्टीचा तू विषयासमान त्याग कर, मग तू मुक्तच आहेस आणि हे बंधनं तुला मुक्ती मिळू देत नाहीत किंवा या बंधनामुळं तू मुक्त नाहीस. जर बंधनं सुटले तर तू मुक्तच आहेस. ओम.